Bagi ini makan seluaskan tetengah bandar lagi banyak. Azaban jauh dari sana sampai dari adalah Kali tu malam ayat ini. ज्यावेळेला पावसाळा सुरु होतो त्यावेळेला पावसाळा सुरू व्हायच्या आधी आणि सगळ्या गावांनी आणि तिथे काय अडचणी पावसाळ्यानंतर काय परिस्थिती राहील याचा विचार करत असतो त्या वर्षी मला एक ऍक्सिडेंट झाला हॉस्पिटल मध्ये राहील तीन महिने पावसाळ्याच्या आधी इकडे काही नाही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला येणार होतो त्या वेळेला तो, तो, तो पाय फ्रॅक्चर होता तीन महिने हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा आणि या निमित्तानं उद्याच्या आगामी निवडणूक आहे विधानसभेच्या संदर्भात सुद्धा बोलायला तुमच्यापर्यंत लोकसभा झाली लोकसभेत देशात वेगळं वातावरण काही प्रश्न मांडले तर फोन म्हटलं लग्न होणार फोन म्हटलं आदिवासी आरक्षण जाणार कोण म्हटला किल्ल्या समाजाला आदिवासी मध्ये आरक्षण देणार आणि गोष्टी केवळ म्हणून असुकीच सूत्र घेऊन डोक्याच्या समोर मांडायचा प्रयत्न केला आणि आज लोकसभेच्या निवडणुका संपल्या उभणार पण नाही आता मराठा समाज हा ओबीसी म्हणून समाज

आम्ही शिवाजी महाराज शाहू महाराज पुणे आंबेडकर यांचा वारसा सांगतो आम्ही त्या महाराष्ट्रामध्ये एस सी आणि एस टी या समाजामधल्या आरक्षणाला कोणीही हात लागू शकतो त्यामुळं मुलगा जरी पुढे तुम्हाला येऊन सांगितलं

मुद्दा नेतो हे सगळे प्रश्न जरी असले आणि समजा ते सोडवायचे तरी असले तरी विधानसभेत किंवा लोकसभेमध्ये हे प्रश्न सोडवले पाहिजे आंदोलन करून किंवा मोर्चे काढून रस्त्याला उपोषण करून हे प्रश्न कधी सुटणार नाही आणि त्याच्यासाठी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये आपला प्रतिनिधी भक्कमपणानं या ठिकाणी पाहिजे आणि त्यालाही आपण साथ दिली पाहिजे तुम्ही आजपर्यंत एक वर्ष मला साथ दिली आणि सात वेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडणूक आणि विजय साहेब होते तर आदिवासी आमदारांच्या मीटिंग मध्ये मला बोलवायचे

इतर समाजापेक्षा किंवा इतर प्रश्नापेक्षा आदिवासींच्या प्रश्नावर हो, लढाई करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणूनच म्हणून प्रेमाचा मुला त्याच्यामध्ये तयार झालेला आता विधानसभेची निवडणूक आली आता या निवडणुकीत काय निवडणुकीमध्ये आरक्षणाचा प्रश्न येणार नाही कोर्टामध्ये केसेस चालू आहेत त्यामुळे लगेच या विषयामध्ये कोणी हात घाले आणि त्याच्यामध्ये काही आपल्याला धोका होईल असं काही मानायचं काही कारण नाही आणि आपण

पंजर ये देख अभी तो देवल ट्रैवलर पे भी मूवी ट्राप नहीं दिखाया मग आमसे काम नहीं किया है तर आमसे काम आपने अपने सारे मंजिल की एक अस्थाव है जो आपको नहीं देखती है तो आवश्यक उसकी है यह गोष्टी को बोलते हैं अतः यह गोष्टी तुमने करता स्थान है

पंचायत समितीचा सदस्य बोलाईला काही काम नाही संजयला काही काम नाही आणि त्याच्यामुळे हे जिल्हा परिषद प्रशन्धचे छोटे छोटे प्रश्न आहेत जे जिल्हा प्रशध्य सोडवायला पाहिजे ते प्रश्न तसेच मागे राहतात पण राज्यामध्ये तुमचा सगळ्यांना पाहिजे मा असल्यामुळे आणि आपली एक काम करणार आपल्याला ते काम त्या ठिकाणी आणि ते करायचं आपल्याला सगळ्यांचा प्रयत्न आहे आता हे सगळं करत असताना आपण दुसरे पण काही विषय म्हणजे काय विषय पुढे आहे या निवडणुकीत विषय पुढे येणार महागाईचा प्रश्न या बागाला पाणी नाही मिळालं पस्तीस वर्ष म्हणता जन्म सुद्धा झाला नव्हता पस्तीस वर्षापूर्वी तो म्हणतो पस्तीस वर्षात काय झालं आता जर असा प्रश्न लोक जर विचारायला लागले मला आठवतं पहिल्या नव्वदच्या निवडणुकीमध्ये

जागेच्या जाग अडचणीमुळे राहिलं असेल आणखीन काही गाय का त्यांच्या त्याच्यामुळे राहिलं असेल कॉन्ट्रॅक्ट सुट्टीमुळे राहिलं असेल तर ही सगळी कामं आपण आजपर्यंत पर्यंत याने केली ते काम आपल्याला भविष्य काळामध्ये सुद्धा या बेरोजगारीचा प्रश्न सोडवायचा असेल तर आपल्या मुलांना आपल्याला शिकवायला लागेल आणि त्याच्यामध्ये आपण चार मुलींची वस्तीकर वाढली घोडेगावला कॉलेजला मुलगी गेली तिला राहायला सोय पाहिजे म्हणून आता घोडेगावला वस्तीकर बंद केलं शिंडोलीला वस्तीकर बंद केलं आणि घोडेगावला एक इंग्रजी माध्यमाची शाळा तुमच्या मुलांना वस्तीगृहात वस्तीघरात कपडे जेवण आणि शिक्षण या सगळ्या गोष्टी मोफत त्या ठिकाणी घेऊन विद्यार्थ्यांना आज प्रवेश दिला जातो आणि त्याच्यामधून आपल्या घरामधल्या गोष्टींची दुरुस्ती त्या ठिकाणी होते हे आपण लक्षामध्ये ठेवा बाकीच्या गडचारी खूप आहे शेतकऱ्यांच्या अडचणीच्या अडचणी आणि तुम्ही या जातीपातीच्या धर्माच्या कुठल्याही या चर्चा मध्ये त्या ठिकाणी अडकून राहू नका आता सरकार काही निर्णय घेत एक महिन्याकडे मानली आहे संदर्भात सरकार या अशा सगळ्या योजना याचा लाभ आपल्यापर्यंत पोहोचवलं

मला आठवतो एकोणीसशे एकोणनव्वद पहिले पहिल्यांदा मी आलो तेव्हा एकोणीसशे एक साली रामकृष्ण लोकसभेची निवडणूक आणि त्याचा प्रचार करायला आम्ही आलो होतो आणि याच ओठ्यावर माझा दिवशी घ्यायच आणि याच ठिकाणी बोंगा तिकडून आणि सगळे बोलायचे कोणाचं कोणाला काही करायचं अशी अशी परिस्थिती त्यावेळेला जरा